मैं रोहित आर्या. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है.
गुरुवारी पवईत सतरा मुलांना ओलीस ठेवणारा हा रोहित आर्या, त्यानं एक व्हिडिओ बनवत आपण मुलांना ओलीस का ठेवलंय याचं कारण सांगितलं. सुरुवातीला तो माथेफिरू असल्याचं म्हटलं जात होतं, पण नंतर शाळांमध्ये राबवलेल्या उपक्रमासाठी सरकारनं आपले दोन कोटी रुपये थकवल्यानं तो हे सगळं करत असल्याच्या बातम्या आल्या. मग त्याच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर त्यानं आपल्या मागण्यांसाठी गेल्या वर्षी अनेकदा उपोषण केल्याचं सुद्धा समोर आलं. पोलिसांच्या कारवाईत रोहित आर्याचं एन्काउंटर करण्यात आलं आणि सर्व मुलांची सुटका झाली. पण या रोहित आर्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही कौतुक केलं होतं, अशी धक्कादायक माहिती समोर आली. तसंच त्याचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्यासोबतचे आणि इतर मंत्र्यांसोबतचे फोटोही व्हायरल झाले. पण त्याच रोहित आर्याचं एन्काउंटर झाल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पण याचवरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. थकीत बिलांची मागणी करणाऱ्या ठेकेदारांनी चुकीचं पाऊल उचलावं आणि यात त्यांचं एन्काउंटर करावं किंवा त्यांनी स्वतःहून तरी स्वतःला संपवावं याची सरकार वाट बघतंय का, असे सवाल विरोधक करतायत. आता रोहित आर्यानं आपल्या मागणीसाठी केलेलं कृत्य निंदनीयच आहे. त्याच्या कृतीचं समर्थन होऊ शकत नाही. पण तो नक्की कोण होता, त्याच्या मागण्या काय होत्या ते या व्हिडिओमधून बघूयात. सगळ्यात आधी रोहित आर्या नक्की कोण होता ते बघूयात. रोहित आर्या पुण्याचा रहिवासी होता. त्यानं पुण्याच्या सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीतून पदवी तर मुंबईच्या I B S कॉलेजमधून एम बी एची पदवी घेतली होती. सुरुवातीला तो पुण्यातल्या कर्वेनगर भागात राहत होता, पण त्याच्या पत्नीला पनवेल इथं नोकरी मिळाल्यामुळं तो मुंबईतल्या चेंबूर इथं राहायला आला होता. चेंबूरच्या अन्नपूर्णा बिल्डिंगमध्ये नवव्या माळ्यावरच्या एका फ्लॅटमध्ये रोहित आर्या राहत होता. हा फ्लॅट परदेशात असलेल्या त्याच्या नातेवाईकांचा असल्याची माहिती सुद्धा पोलिसांनी दिली आहे. तर रोहितचे आई वडील हे पुण्यातल्या कोथरूड इथल्या शिवतीर्थनगर परिसरातील एका सोसायटीत राहत होते. पण आठवड्याभरापूर्वीच त्याचे आई वडील तिथून निघून गेल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. रोहित आर्या शाळांसाठी काही उपक्रम राबवत होता. दोन हजार तेरामध्ये त्यानं मुलांना स्वच्छता अभियानात सहभागी करून घेत त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचण्याची एक संकल्पना गुजरातमध्ये राबवली होती. तेव्हा त्याची ही संकल्पना गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भावली होती. त्यासाठी मोदींनी त्याचं कौतुक केल्याचंही सांगितलं जातं. अशीच एक संकल्पना त्यानं दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रातल्या शाळांसाठी let's change ही संकल्पना आणली होती. यानुसार राज्यातल्या शाळांमधील पाचवी ते आठवीच्या वर्गातील मुलांना स्वच्छता मॉनिटर करण्याचा हा उपक्रम होता. रस्त्यावर किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी निष्काळजीपणे कचरा टाकणाऱ्या किंवा थुंकणाऱ्या लोकांना हे शाळकरी स्वच्छता मॉनिटर्स तिथंच अडवून त्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देतील अशी यामागची संकल्पना होती. निष्काळजीमुक्त महाराष्ट्र हे या उपक्रमाचं उद्दिष्ट होतं. दोन ऑक्टोबर दोन हजार बावीसला गांधी जयंती आणि स्वच्छ भारत अभियानाच्या वर्धापन दिनानिमित्त तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची शाळांना माहिती दिली होती. तसंच सुरुवातीला काही जिल्ह्यातील शाळांमध्ये सुरू असलेला हा उपक्रम शालेय शिक्षण विभागाकडून टप्प्याटप्प्यानं पूर्ण राज्यात सुरू करण्यात आला. या उपक्रमांतर्गत चांगली कामगिरी करणाऱ्या शाळा आणि विद्यार्थ्यांना बक्षिसं सुद्धा देण्यात आली होती. बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला होता. त्यावेळी रोहित आर्या सुद्धा उपस्थित होता. पण गेल्या वर्षी रोहित आर्यानं या स्वच्छता मॉनिटर उपक्रमावरून सरकारविरोधात आंदोलन सुरू केलं होतं. तेवीस जुलै दोन हजार चोवीसला रोहित आर्यानं आपल्या उपोषणाला सुरुवात केली होती. त्यावेळी त्यानं आपल्यावर अन्याय होत असल्याचं सांगितलं होतं. दोन हजार बावीसमध्ये let's change प्रकल्पांतर्गत स्वच्छता मॉनिटर उपक्रम प्रभावी ठरला. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ झालेला जुलै ते ऑक्टोबरचा पहिला टप्पा सुद्धा प्रभावी ठरला. त्यानंतर जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये माझी शाळा सुंदर शाळा योजनेच्या पहिल्या टप्प्यात स्वच्छता मॉनिटर उपक्रम समाविष्ट करण्यात आला. या उपक्रमासाठी चांगल्या बजेटची तरतूद सरकारनं केली, पण अधिकाऱ्यांनी ते बजेट मला दिलं नाही. त्यांनी स्वच्छता मॉनिटर या नावाखाली एक वेगळंच अभियान सुरू केलं. त्यावर मी आक्षेप घेतला, कारण त्यात चुकीच्या शाळा विजेत्या झाल्या होत्या असं रोहित आर्यानं म्हटलं होतं. रोहित आर्यानं पुढं असंही सांगितलं होतं की तेव्हा मंत्री महोदयांनी मला दोन हजार चोवीसमध्ये आपण हा उपक्रम राबवू तेव्हा तुम्हाला हे बजेट देऊ असं मला सांगण्यात आलं. स्वतः मंत्र्यांनी वीस ते पंचवीस वेळा सूचना देऊन सुद्धा मला ते बजेट मिळालं नाही. त्यामुळं थकून मी तेवीस जुलै दोन हजार चोवीसला उपोषणाला सुरुवात केली. माझी शाळा सुंदर शाळाच्या दुसऱ्या टप्प्यात सुद्धा स्वच्छता मॉनिटरचा सहभाग करण्यात आला, पण त्याची मला कल्पना देण्यात आली नाही असा आरोप रोहित आर्यानं केला होता. त्यानंतर त्याला आश्वासन देण्यात आल्यानं त्यानं उपोषण सोडलं होतं, पण त्यावर पुढं काहीच न झाल्यानं आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून तो पुन्हा उपोषणाला बसला. हे उपोषण सहा सप्टेंबरपर्यंत चाललं तरी आपल्याला फक्त आश्वासनच मिळत असल्याचं रोहितनं सांगितलं होतं. नंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा रोहितनं आझाद मैदानात उपोषणाला सुरुवात करत पाच मागण्या केल्या होत्या. मी अन्न, पाणी आणि औषध बंद करत असून मला काही झालं तर त्याला शिक्षण मंत्री दीपक केसरकर जबाबदार असतील असं त्यानं त्यावेळी सांगितलं होतं. पण आपल्या मागण्या पूर्ण होत नसल्यानं गुरुवारी त्यानं मुलांना ओलीस ठेवल्याचा व्हिडिओ केला होता. दरम्यान याबाबत आपण स्वतः त्याला चेकनं पैसे दिल्याचं दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाची चौकशी केली जाईल असं म्हटलंय. पण यावरून विरोधकांनी सरकारविरोधात मात्र आरोपांची राळ उठवली आहे. त्यामुळे या प्रकरणात कोणते खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Hbt मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.